राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेवर मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या manoj jarange पाटील यांनी टीका केली. बीडमध्ये एका हरिनाम सप्ताहाच्या कार्यक्रमात बोलताना त्यांनी म्हटलं की, लाडक्या बहिणीला पैसा देता, भाच्याच्या आरक्षणाचं आणि दाजीच्या शेतातील मालाच्या भावाचं काय, असा प्रश्नही जरांगेंनी विचारला. फडणवीस यांनी वावर विकून पैसे नाही दिले, तुमचे आमचेच पैसे आहेत, भरा फॉर्म, असे जरांगे म्हणाले. जरांगे पाटलांनी म्हटलं की, आता ladki bahin yojana आणली, बँकेपुढे रांग लागली आहे, चांगली योजना आहे, भरा फॉर्म, पैसे आपलेच आहेत, त्यांनी काय वावर विकला आहे का? असं केलं devendra fadnavis यांनी बंगला विकलाय नागपूरचा आणि आपल्याला पैसे दिलेत, टॅक्स GSTमधून आलेले पैसे आहेत, त्यांनी काही घर विकून पैसे दिलेले आहेत का? आपले पैसे आपल्याला देत आहेत. लाडक्या बहिणीला पैसे देताना लाडक्या भाच्याचा विचार केला नाही, त्याला शिक्षण पाहिजे, आयुष्याचं आरक्षण पाहिजे, 1,500 आमच्या आयुष्य कडीला जाणार नाही. भाचा तसाच राहिला, बहिणीला पैसे दिले आणि दाजी त्याच्या मालाला भाव पाहिजे, त्याचं काय, असा सवाल जरांगे पाटील यांनी केला आहे. मी गिअरमध्ये येतच नाही, माझ्या गाडीला गिअर नाही. मी 29 तारखेला ठरवले होते पाडायचे की निवडून आणायचे, दोघे खुश झाले होते. मी जर उभं करायचं म्हटलं तर भाजपावाले खुश होतात, ते म्हणतात आपले आयते निवडून येतात. मी पाडायचं म्हटलं की महाविकास आघाडीवाले म्हणतात बेकारच होतंय. म्हणजे यांचं गणितच मराठ्यांनो आहे. मी 29 तारखेला निर्णय घेणार होतो, त्यांनी निवडणूक डिसेंबरपर्यंत ढकलली, असे जरांगे पाटील म्हणाले. जरांगे पाटलांनी म्हटलं की त्यांना आपले डाव उघडे पाडायचे होते आणि त्याच्यावर त्यांना काम करायचं होतं. devendra fadnavis दिल्लीला गेला आणि मी इकडं म्हटले आम्हाला बैठकच नाही घ्यायची, ते तसंच माघारी आलं, मेळच लागेना त्यांना, हे काय करतंय. तुम्हाला सांगतो, त्यांनी तर माझ्यावर एवढा अन्याय केलाय ना, त्याला मी तर सुट्टीच देणार नाही. मराठ्यांच्या विरोधात काम करायला मी सोडत नाही, तुम्ही सोडू नका, लय पक्षावर माया करू नका. सगळ्यात जास्त मराठ्यांची मुले सुशिक्षित बेकार आहेत.